विटा पोलीस ठाणे हद्दीत मॅफॉड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ रामकृष्णहरिमाऊली इंडस्ट्रीज एम आय डी सी कारवे येथे टोलिन प्रोपेलिन क्लोराईड ॲल्युमिनियम क्लोराईड हायड्रोक्लोरिक ॲसिड क्लोरोफॉर्म लिक्विड ब्रोमाइन मोनोमिथेल ॲमायन हे सर्व केमिकल व साहित्याचा वापर करून आरोपी नंबर दोन व तीन यांनी संगणमत करून एकूण किंमत एकोणतीस कोटी त्र्याहत्तर लाख छप्पन्न हजार दोनशे रुपयेचा मॅफॉड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ तयार केला होता तो जप्त करून सदर बाबत विटा पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्ह्यान्वेषण शाखा सांगली यांच्याकडे देऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून सदर गुन्ह्यातील सर्व साखळी उघडकीस आणून सर्व आरोपी अटक करण्याबाबत आदेशित केला होता सदर सूचनेप्रमाणे पोलिस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हनिवेशन शाखा सांगली गुन्ह्यातील अटक आरोपी क्रमांक चार ते पाच यांच्याकडे सखोल तपास केला असता नमूद आरोपितांनी तयार केलेला सदरचा मुद्देमाल हा आरोपी क्रमांक आठ व नऊ यांना तयार माल विक्री करीत असल्याबाबत तपासात निष्पन्न झालं होतं सदर आरोपी क्रमांक आठ व नऊ यांचा शोध घेण्याकरिता स्थानिक गुन्हा शाखेकडील एक पथक तयार केलं होतं सदर पथकाने तीन ते चार वेळा मुंबई येथे जाऊन माहिती घेतली परंतु सदरचे आरोपी हे पोलिसांना गुंगारा येत असल्याने मिळून येत नव्हते पोलीस निरीक्षक सतीश शिंदे व त्यांच्या पथकास तांत्रिक माहितीचं विश्लेषण व गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सदरचे दोन्ही आरोपी हे मुंबईतील वाकोला पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याची माहिती मिळाली त्याप्रमाणे नमूद पथकाने वाकोला मुंबई येथे जाऊन सापळा रचला असा नमूद गुन्ह्यात आरोपी नंबर आठ ते नऊ हे मिळून आल्याने सदर आरोपींना तात तपासकामी ताब्यात घेतला त्यानंतर त्यांना सांगली येथे आणून त्यांच्याकडे सदर गुन्ह्यांच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांचा सदर गुन्ह्यातील सहभाग निश्चित झाल्याने त्यांना दाखल गुन्ह्याच्या कामी अटक करून माननीय न्यायालयात हजर केलं त्यांना चार दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने मंजूर केला तरी सदरचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक शाखा सांगली हे करीत आहेत